मैत्रिणींनो, आपण तर तांदळाचे डोसे नेहमीच खाल्ले आहे. आज आपण छान रव्याचे डोसे शिकणार आहोत. त्यासाठी मी इथे सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ती मी तीन ते चार तास छान भिजवून घेणार आहे. आणि इथे मी पाव किलोपेक्षा जास्त रवा वापरलेला आहे. मी इथे बारीक रव्याचा वापर केलेला आहे आणि बघू शकता डाळ छान भिजलेली आहे आणि आता हिला मी ग्राइंड करून घेते. आपल्याला डाळ छान स्मूथ करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता डाळ छान स्मूथली मी ग्राइंड करून घेतलेली आहे आणि आता ही डाळ मी या रव्यामध्ये टाकून घेणार आहे आणि छान पद्धतीने या डाळीला रव्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आता तुम्ही पाहू शकता त्याच जारमध्ये मी पाणी घेऊन रवा आणि डाळ छान मिक्स करून घेत आहे. जसं जसं पाणी लागेल तसं तसं मी पाणी टाकून याला छान मिक्स करून नंतर याला छान फेटून घेणार आहे. आता तुम्ही पाहू शकता मस्त मी छान फेटून घेतलेलं आहे आणि हे छान एकजीव झालेलं आहे. ज्याप्रमाणे आपल्याला डोशाची थिकनेस लागते त्या पद्धतीनेच याला करून घ्यायचं आहे पाणी टाकून. आणि याला रात्रभर आता मी फर्मेंट करायला ठेवणार आहे. आता सकाळी पाहूया आपण. अरे बापरे, हे इतकं फर्मेंट झालं आहे की भांड्याच्याही बाहेर आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे खूप सुंदर पद्धतीने फर्मेंट झालेलं आहे. आता चला तर आपण चटणीची तयारी करूया. तर यासाठी मी डाळ्या, ओलं खोबरं, शेंगदाणे, चिंच, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता. कढीपत्ता आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. हे पहा, मी हे छान ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता मी मीठ टाकून घेते. मीठ टाकून झाल्यानंतर मी छान फोडणीची तयारी करते. तर इथे मी फोडणीचं भांडं ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये दोन मोठे चम्मच मी तेल टाकून घेत आहे. त्यानंतर यामध्ये मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडून देते. मोहरी छान तडतडून झाली की यामध्ये मी आता हिंग घालून घेते.
आता यामध्ये कढीपत्ता घालून घेते. फोडणी छान तडतडली आहे. आता ही फोडणी आपण चटणीमध्ये टाकून घेऊया. आहा, चटणी छान तयार झालेली आहे. तर चला तर आपण आता छान डोशाची तयारी करूया. आता त्यासाठी मी इथे डोसाचा पॅन वापरणार आहे आणि मी यामध्ये तुम्ही पाहू शकता डोसा कसा तयार करण्यासाठी याच्यावर बॅटर टाकून एकसारखं गोल फिरवून घेत आहे. आणि याला लगेच उलटण्याची घाई करू नका.
पॉज कर.
तुम्हाला दिसेलच की बाजूबाजूचे कडे कसे सोनेरी झालेले आहे.
तेल टाक.
त्याशिवाय याला उलटायचं नाही. आणि मी इथे तेल लावून घेते आणि जसे सोनेरी बाजूचे कडे झाल्यानंतर मी बघा एका साईडून करून याला लगेच काढून घेते.
हं, डोस्याच्या जवळ या. दाखव, मी तुम्हाला दाखवते डोसा. थांबा ना, असा दाखवते.
असा क्रिस्पी असा छान डोसा इथे माझा तयार झालेला आहे.
इथे ठेव.
आणि अशा पद्धतीने मी सर्वच डोसे करून घेणार आहे. डोसा करताना नेहमी लक्षात ठेवायचं, घाई नाही करायची. बाजूचे कडे जेव्हा सुटतात त्यावेळेसच आपण याला उलटून घ्यायचं. तर अशा प्रकारे माझे सर्व डोसे तयार झालेले आहे. आणि इथे मस्त डोसा चटणी खूप सुंदर असे डोसे तयार होतात. तर तुम्ही नक्की घरी करून पहा. तांदळाच्या डोस्यांपेक्षा काहीतरी वेगळं खाऊन तुम्हाला खरंच मजा येईल.